आज बहिणाई यांचा स्मृतिदिवस. बहिणाआईंच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन व कोटी कोटी प्रणाम. नाशिक येथील कविवर्य काशीनाथजी महाजन यांची रचना मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव गात आहे. रचना आहे मनी बहिणाई, मनी बहिणाई. कोण म्हणस अडाणी वती मनी बहिणाई, कोण म्हणस अडाणी वती मनी बहिणाई, तिनी बुद्धी देखीसन ब्रह्मदेव लाजी जाई, तिनी बुद्धी देखीसन ब्रह्मदेव लाजी जाई. नाही बठेली व्हाले ती डोक खाजी सन गान, नाही बठेली व्हाले ती डोक खाजी सन गान. कस निंदता निंदता फुल गानान फुलन, कस निंदता निंदता फुल गानान फुलन. तुम्ही पुस्तक ना किडा यन त्यन वाचीसन, तुम्ही पुस्तक ना किडा यन त्यन वाचीसनी. काही बाई लिव्हतस जोडजाड करीसनी, काही बाई लिव्हतस जोडजाड करीसनी. कोण म्हणस अडाणी. मनी बहिणाई बोले आजूबाजू जे जे घडे, मनी बहिणाई बोले आजूबाजू जे जे घडे. तिने बारीक नजर कन कनवर पडे, तिने बारीक नजर कन कनवर पडे. तिना मन मा आभाय तिना काही जमा माया, तिना मन मा आभाय तिना काही जमा माया. तिना पोटमा बयत गरीबन्या आया बाया, तिना पोटमा बयत गरीबन्या आया बाया. पाना फुटस मायले तशी होती वाचा तिने, पाना फुटस मायले तशी होती वाचा तिने. गाथा शानपणनी कशी कुठून शिकनी गाथा शहाणपणनी, कशी कुठून शिकनी. तिना पुढे नाही चाले बुवा बाजी भगतनी, तिना पुढे नाही चाले बुवा बाजी भगतनी. मने माणूस की खरी आणि कमाई घामनी, मने माणूस की खरी आणि कमाई घामनी. कोण मनस अडाणी वती मनी बहिणाई, कोण मनस अडाणी वती मनी बहिणाई. तिने बुद्धी देखी सन ब्रह्मदेव लाजी जाई, तिने बुद्धी देखी सन ब्रह्मदेव लाजी जाई, ब्रह्मदेव लाजी जाई. धन्यवाद.